शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना, फक्त पाच दिवस बाकी, उचला लाभ. होय शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. आता शेतकऱ्यांना मिळणार परदेश अभ्यास दौऱ्याची संधी. याच्यामुळं शेतकऱ्यांना परदेशात जाऊन विविध शेती कृषी क्षेत्रातील अभ्यासाची माहिती या ठिकाणी घेता येणार आहे. होय, एक महिला शेतकरी, एक पुरस्कार प्राप्त शेतकरी आणि तीन इतर शेतकऱ्यांचा असणार समावेश. तालुका कृषी अधिकारी कार्यालय येथे तीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत इच्छुकांना या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. तर आवश्यक कागदपत्रे आणि अट काय दिलेली आहे ते आपण सविस्तर पुढे पाहूया. तर चालू सहा महिन्याचा सातबारा उतारा, आधार कार्ड, रेशन कार्ड, डॉक्टरकडून दिलेले शारीरिक तंदुरुस्त प्रमाणपत्र व वैध पासपोर्ट प्रत. आता शासनाची अट अशी आहे की शासनाच्या मदतीने यापूर्वी परदेश दौरा केलेला नसावा, किमान वय पंचवीस वर्षे असावे व शेती उत्पादनाचे प्रमुख साधन असावे. निवडीनंतर वैद्यकीय तपासणी व कोरोना अहवाल देणे बंधनकारक असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, परदेश दौऱ्यामध्ये तुम्हाला विविध कृषी क्षेत्रातील माहिती या ठिकाणी घेता येईल. फळे, भाजीपाले, पिके, इतर उत्पादन कशा प्रकारे घेतलं जातं, संपूर्ण माहिती परदेशातील कृषी क्षेत्रातील अभ्यासामुळे तुम्हाला माहिती मिळेल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.